नमस्कार, माझं नाव मोहन तीर्थराज राणे. वयाच्या विसाव्या वर्षी सन दोन हजार चौदा मध्ये पोलीस दलात भरती झालो. येत्या महाराष्ट्रात पंधरा हजार प्लस जागांची पोलीस भरती निघत आहे. मी हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश की कोकणातील मुलं, स्थानिक सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी, रायगड किंवा इतर महाराष्ट्रातील मुले पण जी स्थानिक लेवलला भरती होत नसतील, समजा सिंधुदुर्ग जिल्ह्यात समजा शंभर जागा निघतात, परंतु त्यात पाच दहा टक्के मुलं भरती होतात. आणि याचं कारण असं असेल की या इथले मुलं खूप तसं बघितलं तर सिंधुदुर्ग संपूर्ण साक्षर शंभर टक्के जिल्हा असून सुद्धा स्पर्धा परीक्षेत येणाऱ्या मुलांचं प्रमाण अत्यल्प आहे. त्याचं कारण असेल की त्यांना एकतर अपूर्ण मार्गदर्शन किंवा त्यांना पूर्ण तयारी कशी करावी याबाबत शंभर टक्के माहिती नसणार, यामुळे आणि जो काय अवेअरनेस झालाय तो अवेअरनेस कमी प्रमाणात असेल, ही कारणं असू शकतात. परंतु येत्या होऊ घातलेल्या महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जर आपण सिलेक्शन व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे? बरे बरेच वर्ष जे आम्ही दरवर्षी मुलांना मार्गदर्शन करत गेलो त्यांच्यातील एक सम यशस्वी होण्याच्या प्रमाणातील एक सक्सेस मंत्र जर आपण पाहिला असेल तर तो मी आता तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. समजा लेखी परीक्षेत ग्राउंडची मुलं बऱ्यापैकी मुलं करतच असतात, परंतु लेखी परीक्षेमध्ये ती मागे पडत असतात. लेखी परीक्षेची तयारी जर आपल्याला करायची असेल तर काय केलं पाहिजे, कोणती पुस्तकं वापरली पाहिजेत, त्याप्रमाणे परीक्षा अभ्यास करण्याची पद्धती काय वापरली पाहिजे, हे हे आपण शिकणं गरजेचं आहे. समजा सन दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला पोलीस भरतीमध्ये व्हायचं असेल तर मूळ आपलं आपल्याला सिलेबस कोणता आहे, कोणती पुस्तकं आपल्या बुक लिस्टमध्ये आपण यूज करत आहोत हे एका वहीवर लिहून ठेवणं गरजेचं आहे. आणि खरंच त्या ती पुस्तकं आपले रिझल्ट देणारे आहेत का हे तपासणं गरजेचं आहे. जर आपल्याला लेखी परीक्षेची तयारी करायची आहे तर प्रमुख म्हणजे मागील ऑल महाराष्ट्रामध्ये ज्या संपूर्ण दरवर्षी भरती प्रक्रिया होते त्या जे लेखी पेपर होतात ते लेखी पेपर हे आपल्यासाठी खूप मोलाची दिशा देणारे असतात. तर सन दोन हजार चोवीस म्हणा, दोन हजार तेवीस बावीस मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण अभ्यासल्या तर आपल्याला असं दिसून येते की समजा जर दोन हजार तेवीसचा प्रश्नसंच घेतला, ऑल महाराष्ट्राच्या छत्तीस प्रश्नपत्रिका पाहिल्या आणि जर सन दोन हजार चोवीसची पोलीस भरती पाहिली आणि कुठचीही प्रश्नपत्रिका घ्या, त्या प्रश्नपत्रिकेमध्ये सन दोन हजार तेवीस मधीलच प्रश्नपत्रिकेमधील प्रश्न रिपिटेशन झालेले असतात. मग यातून शिकायचं काय आहे तर मागील इयरच्या प्रश्नपत्रिका आपल्या तोंडपाठ असल्या पाहिजेत. छत्तीस प्रश्नपत्रिका असतील तर प्रत्येक प्रश्नपत्रिकेत शंभर गुण, असे छत्तीसशे प्रश्न झाले. हे छत्तीसशे प्रश्नांवर आपली जर कमांड असेल तर येणारे कुठच्याही महाराष्ट्रातल्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण ऐंशीच्या प्लस मार्क घेऊ शकतो. तर तसेच फक्त तुम्ही मागील इयरच्या प्रश्नपत्रिका अभ्यासून शंभर टक्के यशस्वी होणार नाही आहात. यासाठी आपल्या शारीरिक चाचणी तेवढीच करावी लागेल, संदर्भ पुस्तकांचा वापर पण तेवढाच करावा लागेल. ही संदर्भ पुस्तकं कोणती वापरायची तर ती विषयानुरूप रिझल्ट देणारी पुस्तकांची यादी ठरली आहे. जर आपल्या यशस्वी व्हायचं असेल तर संदर्भ पुस्तके, शारीरिक चाचणी आणि जे काही पीवाय क्यू ठरलेले आहेत, खास करून मी सांगेन पीवाय क्यूवरच तुम्ही पूर्ण भर द्या. आणि पीवाय क्यू कमी दिवसात आता दोन तीन महिन्यात भरती होत असेल तर पीवाय क्यू शिवाय पर्याय नाही. दररोज नियमित चार ते पाच प्रश्नपत्रिका वाचन करून त्यातील गणित बुद्धिमत्ता प्रश्नपत्रिका जे न येणारे क्वेश्चन असेल, अभ्यासाची पद्धती काय आहे ती मी तुम्हाला नंतर सांगेन, परंतु या व्हिडिओतून मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही काय केलं पाहिजे. तुम्ही स्वतःला कमी न समजता आपण यशस्वी का यशस्वी मुलांनी काय केलंय हे आजमावलं पाहिजे. तुम्ही काय करता, युट्यूबला जाताय, कुठची अकॅडमी जॉईन करताय, परंतु प्रत्येक अकॅडमीमध्ये नॉलेज दिलं जातं, परंतु शंभर टक्के ते स्वतः यशस्वी कधी झालेले नसतात. त्यामुळे त्यांचं नॉलेज कितपत घेणं त्यापेक्षा आपण यशस्वी मुलांचे जर अनुभव ऐकले, त्यांनी काय केलं, त्यांनी फायनलला कोणती एक्झाम बुक वापरली, अभ्यास का अभ्यासाची पद्धती कोणती वापरली, हे वापर हे यूज आपल्याला करणे गरजेचं आहे. आणि जर तुम्ही आता कमी वयात हे प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. जसं आपण दहावी, बारावी, पंधरावी या फायनल बोर्डच्या एक्झामला अभ्यास करत असतो, तसंच आपल्या तळमळीने सहा महिने म्हणा, जोपर्यंत यशस्वी होत नाही तोपर्यंत म्हणा, तोपर्यंत आपल्याला ही पोलीस भरती तयारी करणं गरजेचे असते. सातत्य ठेवणं खूप गरजेचं आहे. जर भरती आली, जाहिरात निघाली, त्यानंतर अभ्यास करण्यापेक्षा भरती जाहिरात निघायच्या अगोदर अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जर आपल्याला अधिक मोलाचं मार्गदर्शन पाहिजे असेल, अभ्यास कसा करावा, काय करावा, त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर बावीस पंच्याऐंशी झिरो सात सव्वीस. यावर तुम्ही कधीही कॉल करून अभ्यास कसा करावा, काय करावा याबाबत मार्गदर्शन घेऊ शकता. नमस्कार.